मुंबईत लोकल ट्रेनने प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे लोकल ट्रेनच्या तिकिटांसाठी रांगेत उभे राहण्याचा त्रास आता लवकरच कमी होणार आहे. भारतीय railway लवकरच व्हॉट्सअॅपवर तिकीट काढण्याची सुविधा पुरवण्याच्या विचारात आहे. होय, railway ने याबाबत नुकतीच काही इच्छुक संस्थांसोबत बैठक घेतली असून लवकरच याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. भारत सरकारच्या डिजिटल इंडिया उपक्रमाअंतर्गत भारतीय railway आपली तिकीट सिस्टम पूर्णपणे डिजिटल आणि कॅशलेस करण्याच्या प्रयत्नात आहे. सध्या सुमारे पंचवीस टक्के प्रवासी डिजिटल माध्यमातून तिकीट काढतात आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. याच दिशेने एक पाऊल पुढे टाकून railway प्रशासनाने whatsapp ticket प्रणालीचा विचार सुरू केलाय. मेट्रो ट्रेनमध्ये ही प्रणाली आधीपासूनच यशस्वी ठरली आहे, जिथे सुमारे सदुसष्ट टक्के प्रवासी या सुविधेचा वापर करतात. तर ही प्रक्रिया कशी असेल? railway ची ही सुविधा सुरू झाल्यानंतर प्रवाशांना तिकीट खिडकीजवळ किंवा railway स्टेशनवर लावलेला विशिष्ट क्यू आर कोड स्कॅन करावा लागेल. हा कोड स्कॅन केल्यानंतर थेट whatsapp चॅट सुरू होईल. चॅटमध्ये हाय मेसेज पाठवल्यानंतर प्रवाशांना तिकीट बुकिंगचे पर्याय दिसतील. आवश्यक माहिती भरल्यानंतर आणि डिजिटल पद्धतीने पैसे भरल्यानंतर प्रवाशांना थेट व्हॉट्सअॅपवरच डिजिटल तिकीट उपलब्ध होईल. या सुविधेमुळे प्रवाशांना रांगेत उभे राहण्याची गरज राहणार नाही आणि प्रवाशांना निघताना लगेच तिकीट काढता येईल. या प्रणालीमुळे वेळेची बचत तर होईलच आणि प्रवासाचा अनुभव अधिक सोयीस्कर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.